नमस्कार मित्र हो, आपलं कोकण आणि बराच कायच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सुनील निवादे तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र, मागचा अगदी निसर्गरम्य परिसर बघताय, खूप सुंदर आहे. आणि आत्ता आपण आहोत उन्हवरेमध्ये, सोबत आहेत भाऊजी आहेत आपले कांबरे. ओके, आणि आपण आता आहोत उन्हवरे गरम पाण्याच्या झऱ्यावरती. या अगोदर देखील येऊन गेले आम्ही मित्र वगैरे, ह्या ब्रिजच्या इकडे पार्टी वगैरे पण केलेली आहे आम्ही. प्रशांत शिरगावकर, निलेश शिंदे, कल्पेश पालशेत, आता कल्पेश हयात नाही आहे, पण अशी आपण आपण मंडळी आपल्या गावाकडनं डिप्पोने इकडे आलेलो. आणि हे कुंड पाण्याचं, इथे देखील आंघोळीची व्यवस्था आहे छानशी. ओके, तर मित्र हे आहे मेन कुंड आणि मेन कुंडातून पाण्याचा एक फ्लो इकडे घेऊन गेले. अति हा जरा जास्त तिकडे सोडलं आहे, इकडे थोडंसं कमी प्रमाणात पाणी सोडलं आहे. इकडं असं थोडंसं नाला टाईप बांधून त्याला पुढे नेऊन हां पुढे नेऊन हे असं नाला टाईप बांधले आणि पुढे नेऊन वेगवेगळे कुंड बनवलेत. म्हणजे तुम्ही आपण इथे येऊन आंघोळ वगैरे करू शकता, अशी सिस्टीम आहे थोडक्यात. शिवाय इथं विश्रांतीसाठी तुम्हाला बांधकाम पण केलेलं आहे, आंघोळीसाठी सेपरेट बांधकाम आहे. मित्रो, गरम पाण्याचे झरे म्हणजे हा निसर्गाचा एक चमत्कार आहे आणि या पाण्यात गंधकाचं प्रमाण जास्त असतं, याने त्वचारोगही बरे होतात. इथं आपण बसून आंघोळ करू शकतो लेडीजसाठी, लेडीजचं चेंजिंग रूम वगैरे असं बनवलं. आणि हे तिकडनं पाणी आणले आणि इकडे ह्या कुंडात सोडून पुन्हा तिकडे सरकवले. मित्र, हा धूर दिसतोय पण हा धूर नाहीये, वाफ आहे पाण्याची. किती मोठी वाफ आहे बघताय तुम्ही, पूर्ण वाफ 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 दिसते. इकडं पूर्ण आजूबाजूच्या परिसरात बघा ना, इकडे पण वाफच दिसते निघ निघताना. ही बघा पूर्ण वाफ वाफ चालली.
हे पाणी खाडीत सोडले इकडे, इकडे जाणं खाडीत सोडले डायरेक्ट, कारण प्रा-, पाण्याचा प्रवाह खूप आहे, त्याच्यामुळे एवढं पाणी इथे नेऊन फायदा नाही. आणि हे मेन कुंड आहे आणि मेन कुंडातून इकडं असं बांधकाम करून, हे बांधकाम करून हे, अ, पुढे जाऊन दोन तीन कुंड बनवले ती, जेणेकरून अनेक मंडळींना इथे आंघोळ वगैरे करता यावी अशी यामागची धारणा असावी बहुधा. हे एक कुंड आहे, इथे तुम्ही बसून मस्तपैकी कट्ट्यावर बसून आंघोळ करू शकता. ते आपण आता आंघोळ करणार आहोत इथे. इथून पुन्हा मग हे असं बांधकाम करून ह्या मोठ्या कुंडात, ह्या कुंडात सोडले आणि ह्या कुंडातून पुन्हा पुढच्या बाजूला जे कुंड आहे हे कुंड आहे आपण बघणार, ह्या कुंडात सोडले. आणि हे कुंड खूप मोठं आहे, इथं आंघोळीसाठी चान्स नाही आहे. मला वाटते कदाचित तापमान कमी करण्यासाठी असं काहीतरी आयडिया असावी ही. ओके. आणि इकडून मग इथे येतं आहे. ही ग्रामपंचायतीने म-, पुरुष महिलांसाठी वेगवेगळी दोन आंघोळीसाठी स्नानगृह बांधलेले आहेत. ओके, तशी व्यवस्था छान वाटते, कारण मागच्या बाजूला पुन्हा हे स-, प्रसाधनगृह, स्वच्छतागृह बांधले.
मित्र, हा समोरचा ब्रिज दिसतोय. या ब्रिजवरून तुम्ही इकडे पुढे गेलात की फरारी उन्हवरे फेरीबोट आहे आणि सध्या ती बंद स्थितीत आहे. इथून साडेचार पाच किलोमीटर काहीतरी अंतर आहे इथं आणि सध्या सद्यस्थिती ती बंद आहे. पण हा एक मार्ग होता की इकडे दापोली आहे आणि दापोलीकडनं येणारा पर्यटक इथे पाण्या ह्या पा-, गरम पाण्या झऱ्याला भेट देऊन पलीकडे गुहागरमध्ये जाण्यासारखी व्यवस्था होती. तो हा ब्रिज आहे इथे, पण सध्या ती फेरीबोट बंद आहे.
आता आपण जायचं आंघोळीला इकडे, ठीक आहे. आपण इथं आंघोळ करणार आहोत, नंतर बोलूया. तर मित्र, आपली आंघोळ फायनली झालेली आहे मस्तपैकी, खूप छान वाटते, फ्रेश फील होतं एकदम. अं, याच्या अगोदर पण मी या कुंडावर येऊन गेलो, शिवाय वज्रेश्वरीच्या कुंडावर सुद्धा आपण आंघोळ केलेली. आणि इथे वैशिष्ट्य असं आहे की आपल्याला वाटते की हे कुंड आहे, अरे यार सगळेजण कशी ते आंघोळ करणार, सगळेजण कसे आंघोळ करणार. तर इथून मित्र मी तुम्हाला दाखवतो. हॅलो, ही बघा भाऊजी आंघोळ करतायत का, अजून पण चालू आहे, त्यांना मजा वाटते. आणि हे इथून जाण्यासाठी, इथून बा पाणी बाहेर जाण्यासाठी जागा आहे. ओके, हे पाणी असं बाहेर चाललं, इथून सरळ बाहेर नाल्यात नाल्यात जातं. आणि याची एंट्री आहे इकडनं. म्हणजे हे मगाशी दाखवलं ना, हे हे बांधलेलं थोडंसं नाला टाईप बांधलेलं जो आहे, इथून याला इकडे सप्लाय आहे असा. हा बघा, इकडनं पाणी आत येतंय आणि ह्या कुंडात सामावतंय. इथं कुंड भरून पुन्हा मग ते काम पाणी इकडनं बाहेर जाते, इकडनं या पायपावाटे हे पाणी बाहेर जाते, म्हणजे साचून राहत नाहीये. अशी व्यवस्था केलेली आहे. अशी एक नाही दोन दोन कुंड आहे तिथे. ओके, आणि आतमध्ये या आपण इकडे आतमध्ये आपल्यासाठी आंघोळीसाठी, म्हणजे आतमध्ये ज्यांना आडोशाला आंघोळ करायची सवय त्यांच्यासाठी हे बांधकाम आहे. आतमध्ये पण हाऊस टाईप बांधले. फक्त येताना एक विनंती आहे की एकतर तुम्ही मग घेऊन या.
इथे गेटच्या समोर एक दुकान आहे, तिथे सुद्धा मग मिळतो.
तुम्हाला जर अशी ओपनमध्ये म्हणजे म्हणजे उघड्यावर आंघोळ करायला थोडी थोडी संकोच वाटत असेल तर इकडे दुसरी व्यवस्था आहे. म्हणजे तुम्ही आडोशाला इकडे दार बंद करून दोन चार जण आंघोळी करू शकता तिथे. असं लेडीज आणि जेंट्ससाठी दोघांसाठी व्यवस्था आहे. म्हणजे हे हाऊस टाईप बांधलेलं आहे इकडे सुद्धा. आणि इकडे आपण मगाने पाणी घेऊन आंघोळ करू शकतो. आजूबाजूचा निसर्ग बघा, खूप छान आहे. हिरवगार झाडेंनी भरले डोंगर.
मित्र, गरम पाणी म्हणजे एक निसर्गाचा चमत्कारच आहे. कारण आणि याचं शास्त्रीय कारण असं की यात गंधकाचं प्रमाण जास्त असतं आणि त्याच्यामुळे त्वचारोग बरे होतात असंही म्हटलं जातं.
आपली फायनली आंघोळ तर मित्र तर मित्र आपली फायनली आंघोळ झालेली आहे आणि आपण आता परतीच्या प्रवासासाठी निघात निघतोय.
त्याच्यामुळे इथे पर्यटक विशेष आता आंघोळ करण्यासाठी येतात.
तर हे गाव दापोली तालुक्यापासून जवळजवळ पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. शिवाय तुम्ही दापोलीतून येणार असाल, इकडे दापोली आहे. तर मित्र हा वेळ शिवाय इथे एक हॉटेलसुद्धा आहे छोटंसं, म्हणजे तुम्हाला चहा नाश्त्याची सुद्धा सोय होते इथे. सीझनला असेल तर जेवणाची सोय होणार नाही, नुसता नाश्ता मिळेल. पण ऑफ सीझनमध्ये आला तर इथं जेवणाची सोयीसुद्धा केली जाते, यांची अशी त्यांनी माहिती दिली. खूप सुंदर गाव आहे. थोडीशी शिवाय आपण जर पर्यटक म्हणून येत असाल तर त्या ज्या ठिकाणी आपण जिथे जातो तिथलं पावित्र्य राखलं पाहिजे, तिथली स्वच्छता राखली पाहिजे. आपण बघा ना, सहज पाण्याच्या बाटल्या बिटल्या आपण सहज टाकून जातो. शेवटी ही चुकीची गोष्ट आहे. असं पाण्याच्या बाटल्या वगैरे जरी आणत असाल तर आपण आपल्या पुन्हा परतीच्या प्रवासात घेऊन जाऊन त्याची योग्य विल्हेवाट लावावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. तर कसा हा कसा वाटला हा व्हिडिओ या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.